आणि विशेषतः मराठवाडा आणि जो दुष्काळी पट्टा आहे याचं चित्र जर बदलायचं असेल तर शक्तिपीठ महामार्ग हा त्याचं उत्तर आहे. शक्तिपीठ महामार्ग हा केवळ ॲक्सेस कंट्रोल रोड नाही आहे. आमचा प्रयत्न आहे की शक्तिपीठ महामार्गाच्या या संपूर्ण स्ट्रेचमध्ये प्रत्येक शंभर किलोमीटरमध्ये पाचशे ते हजार शेततळी आम्ही तयार करणार आहोत. शक्तिपीठ महामार्गावर जेवढे नाले क्रॉस होतात तिथे आम्ही ब्रिजकम बंधारे बांधणार आहोत आणि त्यातनं पाणी अडवणार आहोत. त्यामुळे दुष्काळी भागामध्ये याचा जलसंवर्धनाकरता आणि जलपुनर्भरणाकरता एक मोठा उपयोग देखील होणार आहे. आणि यासोबत याचा उपयोग करून मोठ्या प्रमाणात ग्रीन एनर्जी देखील आम्ही तयार करणार आहोत. त्यामुळे मराठवाड्याचा आणि दुष्काळी भागाचं चित्र पूर्णपणे बदलणारा असा हा शक्तिपीठ महामार्ग आहे.